त्याच्यानंतर आपण डोळ्यांच्या ज्या काय हालचाली, काल सांगितल्याप्रमाणे चेहऱ्याच्या सौंदर्यामध्ये डोळ्यांचा देखील मोठा सहभाग असतो आणि डोळ्यांचं जे काय आरोग्य आहे ते अधिक चांगलं राहण्यासाठी देखील आपल्याला डोळ्यांच्या हालचाली करणं आवश्यक आहे. या डोळ्यांच्या हालचाली दोन्हीसाठी, म्हणजे चेहऱ्यासाठी आणि डोळ्यांसाठी दोन्हीसाठी उपयुक्त आहे. त्या घेऊया आपण. त्याच्यातील पहिला प्रकार, पहिल्या प्रकारामध्ये आपण जास्तीत जास्त वरती बघतोय आणि त्याच्यानंतर मान इथे आपल्याला जेव्हा आपण डोळ्यांच्या हालचाल घेतोय मान स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की आपण जेव्हा डोळ्यांचे मुवमेंट करतो आपोआपच त्या दिशेने आपली मान थोडीशी हलण्याची नैसर्गिकरित्या त्या दिशेने थोडीशी हलते, पण जाणीवपूर्वक आपल्याला ती मान जी आहे ती स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि फक्त डोळ्यांची हालचाल आपल्याला करायची. पाठीचा कणा तयार. पहिला आवर्तन पूर्ण दोन्ही डोळ्यांनी वरती बघायचं आहे जास्तीत जास्त आणि दोन्ही डोळ्यांनी जमिनीच्या दिशेने बघायचं. Start, up down up down up down up down up down up down. Relax. जेव्हा रिलॅक्स होतात तेव्हा सावकाश डोळे बंद करा आणि मध्ये यायचे. म्हणजे डोळे आपण डायरेक्ट समोर न बघता काय करायचे आहे, सावकाश डोळे बंद करायचे. ती क्रिया बंद करत असताना किंवा थांबवत असताना आणि नजर मध्ये आणल्यानंतर परत सावकाश डोळे उघडायचे. दुसरं आवर्तन तयार. Up down up down up down up down up down up down. Relax. डोळ्यांच्या हालचालीमधील दुसरा प्रकार. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण डावीकडे बघायचं, एक्स्ट्रीम जितकं जास्तीत जास्त आपल्याला बघता येईल दोन्ही डोळ्यांनी डावीकडे बघायचं. त्याच्यानंतर सावकाश आपल्याला नजर उजवीकडे घ्यायची, जास्तीत जास्त उजवीकडे, जास्तीत जास्त डावीकडे बघायचं. तयार, मान स्थिर. Left right left right left right left right left right. Relax. जेव्हा आपण क्रिया थांबवतो तेव्हा सावकाश डोळे बंद करा आणि डोळे मध्ये आणायचे आहेत आणि मग डोळे उघडू शकता किंवा डोळे बंद करू शकता. दुसरं आवर्तन, left right left right left right left right left right left right. Relax.
डोळ्यांच्या आपण ज्या हालचाली जेव्हा घेतो तेव्हा आपोआपच डोळ्याच्या आजूबाजूची जी काही स्नायू आहेत, त्वचा आहे, तिच्यावर देखील ताण येतो. आणि खूप वेळा जागरण असेल किंवा इतर कारणामुळे आपल्या डोळ्यांच्या भोवती काळी अशी वर्तुळे झालेली असतात, ती सुद्धा या क्रियांमुळे हळूहळू कमी होतात त्या ठिकाणच्या हालचाली. आता या हालचालीतील तिसरा प्रकार. पहिल्या प्रकारात आपण अप आणि डाऊन म्हणजे वरती आणि खाली, दुसऱ्या प्रकारात आपण डावीकडे उजवीकडे बघितलं. आता तिसऱ्या प्रकारात क्रॉस बघायचं, म्हणजे डावीकडे वरती आपण बघत असेल तर उजवीकडे आपल्याला खाली बघायचं, म्हणजे डावीकडे वरती उजवीकडे खाली क्रॉस, म्हणजे वरती बघताना दोन्ही डोळ्यांनी डावीकडे वरती बघायचं आहे, खाली बघताना दोन्ही डोळ्यांनी आपल्याला उजवीकडे खाली बघायचं. सुरुवात करूया. पहिला आवर्तन, left side up, right side down, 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 up, down, up, down, relax. त्याच्या विरुद्ध क्रिया. आता राईट साइड अप बघायचं आहे आणि लेफ्ट साइड डाऊन. तयार. Right side up, left side down, right side up, left side down, right side up, left side down, right up, left down, up, down, up, down, up, down, relax. आता याच्यानंतर पुढची क्रिया आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दोन्ही भुवयांच्या मध्ये मधला हा जो भ्रूमध्य म्हणतो आपण भाग त्याच्याकडे बघायचा आहे आणि नाकाच्या टोक म्हणजे नाकाच्या टोकाकडे आपण बघणार, त्याच्यानंतर भ्रूमध्य म्हणजे दोन्ही भुवयांच्या मधला भाग जो आहे त्याच्याकडे बघायचा. तयार. नजर स्थिर, नाकाचा टोक बघा, दोन्ही भुवयांच्या मध्ये भ्रूमध्य, नाकाचा टोक, भ्रूमध्य, नाकाचा टोक, भ्रूमध्य, नाकाचा टोक, भ्रूमध्य, नाकाचा टोक, भ्रूमध्य, नाकाचा टोक. रिलॅक्स. इथे बघा आता डोळे आपले थोडेसे दुखून, डोळ्यांच्या आपण हालचाली घेतोय, त्यामुळे डोळ्यांच्या आजूबाजूचा जो भाग आहे आणि आतून डोळ्यांचा थोडासा भाग जो आहे त्याच्यावरती आपण ताण देतो. दुसरं आवर्तन, पुन्हा नाकाचं टोक बघा, भ्रूमध्य, नाकाचं टोक, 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 भ्रूमध्य. रिलॅक्स.
क्रिया थांबवताना सावकाश आहे तिथूनच आपल्याला डोळे बंद करायचे आहेत. हळूवारपणे डोळ्यांना आपल्याला मध्ये आणायचं आहे आणि त्याच्यानंतर हळूवारपणे डोळे उघडायचे. आता आपण डोळ्यांना गोल फिरवतो, एकदा घटीवत एकदा प्रतिघटीवत, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. सुरुवात करूया. जास्तीत जास्त गोल, जास्तीत जास्त मोठा गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला क्लॉकवाईज 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता अँटी क्लॉकवाईज स्टार्ट. 1 2 3 4 5, रिलॅक्स. त्याच्यानंतर हातांचा जो भाग आहे खोबणी करायची आहे, या प्रकारे खड्ड्यासारखा भाग करायचा आहे आणि हा पूर्ण जो भाग आहे त्याच्यामध्ये डोळा ठेवायचा आहे आणि डोळ्याचा जो भाग आहे, हा जो भाग आहे ज्याला आपण डोळ्याची खोबणी म्हणतो, ज्याच्यामध्ये आपला डोळा बसलेला आहे त्याच्यावरती हलकेसं ठेवायचं, डोळ्याला दाबायचं नाही, फक्त बाजूला दाबायचं आहे, हलकासा प्रेशर द्यायचा आहे, पुन्हा रिलीज करायचा. तयार, प्रेशर द्या आणि रिलीज करा. हलकासा द्यायचा आहे, जास्त नाही. 1 2 3 4 5, रिलॅक्स. ही क्रिया करत असताना डोळे बंद ठेवायचे आहेत आणि आपल्याला हात पूर्ण गोल आकार करत ठेवायचे. दुसरं आवर्तन, सावकाश हलकासा प्रेशर द्या आणि पुन्हा रिलीज करायचं. प्रेशर द्यायचा आहे, रिलीज करायचं. 1 2 3 4 आणि 5. Okay, relax.